शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited Morshi. गेल्या काही दिवसाआधी आपण नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील काळकूप या गावामध्ये आलो होतो आणि इथे आल्यानंतर झाडांची परिस्थिती जी बघितली, त्याच्यानंतर त्यांचे स्पेसिंगमधले अंतर बघितले, हे खूप कमी होते. जसं तेरा बाय तेरावरती फुटावरती त्यांनी झाडं लावलेले आहेत आणि यांना संत्र्याबद्दल जे जुनी पद्धत जे आपली, जसं आपल्या विदर्भामध्ये संत्रा येतो तिथे सोळा बाय सोळा, अठरा बाय अठरा किंवा जमीननुसार आपण लागवड करतो, पण इथे त्या उलट तेरा बाय तेरा, बारा बाय बारा या दिशेप्रमाणेच त्यांनी लागवड केली होती. त्यामुळे काय व्हायचं, यांची पहिल्या पाचव्या सहाव्या वर्षी बाग चांगली यायची आणि सातव्या आठव्या वर्षापासून त्यांची बाग रिव्हर्स जायची. अशाच इथं बाग खूप आले आणि खूप बाद झालेले आहेत. तर आपण इथे काय केलं आणि आपल्या जे ट्रीटमेंट केल्यानंतर इथे आपली बाग कशी भरली, आणि इथे आपण मृग बहार घेतलेला आहे आणि या भागामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस आला होता, त्यामुळे इथेच मे महिन्यामध्ये मृग बहार आला आणि चांगल्या प्रकारचा मृग बहार आला आहे आणि साईजही आपण बघू शकतो, दाखवला कशी साईज आहे, काय क्वालिटीचा माल आहे. तर तत्पूर्वी आपण ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये बोलावलं होतं आणि इथे त्यांनी खूप मोठी रिक्वेस्ट केली, बाबा कोणी करायचं नाही करायचं, मला तुम्ही स्पेशल मला व्हिजिट द्या, कारण मला अमरावतीवरून इथे यायला सहाशे किलोमीटरचा रन आहे, जवळपास दोन दिवसाचा रूट होतो. पण त्यांनी म्हटलं की मला यासाठी एकदा या. तर आपण आलो, याची परिस्थिती बघितली आणि मग मला पण जिद्दी आले, कारण इथे अडचणच अशी होत्या की इथला जे शेतकरी आहेत त्यांनी संत्र्याला थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून घेतलं होतं. जसं डाळिंब लावतंय कमी स्पेसिंगमध्ये किंवा आपलं सीताफळ लावतंय कमी स्पेसिंगमध्ये, त्यानुसार त्यांनी संत्रा लावला होता. तर तत्पूर्वी आपण शेतकऱ्यांशी डायरेक्ट जाणून घेऊ आपले नेमकं आपण ट्रीटमेंट केल्यानंतर काय झालंय. नमस्कार, आपलं पूर्ण नाव,
नमस्कार सर. अडसूळ दादा भाऊ झुंबर,
तालुका?
पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, जसं तुम्ही मला कॉल कुठून काय केला समजा,
मी तुमचं आहे ना यूट्यूबवरती बघितलं होतं व्हिडिओ, खूप छान आणि तुमचं मार्गदर्शन असं चांगलं वाटलं आम्हाला. त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही का फोन करून बोलवलं आणि त्यावेळेस बाग दाखवली तुम्हाला. तर बागेची परिस्थिती अशी होती का मला बाग काढून टाकायची होती, कारण परिस्थिती अशी नव्हती का परत रिकवर होईन असं वाटतच नव्हतं अजिबात. तर तुम्ही म्हटले की नाही नाही बाग राहू द्या, आपण त्याला ट्रीटमेंट देऊन व्यवस्थित सगळ्या गोष्टी फवारणी सांगितली, खत नियोजन सांगितलं, त्या पद्धतीत आम्ही पण केलं ते. आणि त्याच्यानंतर ती बाग थोडी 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 डेव्हलप होत गेली. त्याच्यानंतर जानेवारीपासून तुम्ही आम्हाला ट्रीटमेंट दिली, जानेवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून. तर त्याच्यानंतर मेमध्ये पाऊस आला, थोडंच ताण पडला होता बागेला, तर मध्येच पाऊस आला नेमका. पण बागेमध्ये व्यवस्थित हे असल्यामुळं, मॅनेजमेंट असल्यामुळं तर आमची बाग आहे ना फुटून आली आणि एकदम चांगल्या पद्धतीत फुटली बाग. तर मग पुढं पुढं आणि फवारणी शेड्यूल व्यवस्थित, तुमचं सगळं खत मॅनेजमेंट व्यवस्थित, दोन महिन्याला तुम्ही चक्कर मारताय या बागेमध्ये, तर कुठं काय प्रॉब्लेम आहे कुठं काय नाही, आणि फळांची क्वालिटी पण चांगली. त्याच्यानंतर रोज असं रेग्युलर काम चालू आहे आजपर्यंत.
किती झाडं जवळपास आहे
आपले एक साडेचारशे झाडे आहेत,
आणि किती झाडांवरती समजा माल आपला बाग म्हणजे फुटला होता जवळपास अंदाजे,
साडेतीनशे झाडे एकदम कंप्लीट फुटलेले आहेत आपले.
आणि जसं आपण फिरून जर विचार केला तर किती टनपर्यंत माल निघेल अंदाजे?
तीस ते पस्तीस टन आरामशीर माल निघाला.
बघा शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्या म्हणजे मे महिन्यामध्ये बाग फुटला होता आणि तरी पण इथे प्रति झाड जे साडेतीनशे झाड फुटले होते त्याच्यामध्ये साडेतीनशेमध्ये प्रति झाड शंभर किलो नव्वद किलो अशाप्रमाणे ॲव्हरेजली फळं निघणार. आणि फळाची जर क्वालिटी बघितली ना, बघा साईज जर बघितली आज असं म्हणा की आंब्याच्या खालोखाल म्हणजे काही भागामध्ये आंब्या जानेवारीमध्ये येतो, तर आज जर विचार केला तर ग्रॅमेजमध्ये बघितला तर पन्नास पंचावन्न ग्रॅमपर्यंत फळ असेल जवळपास.
हम्म, बरोबर.
आणि दुसरा विषय म्हणजे याची साईज आहे ना, या टायमाला आपल्या इथे आपल्या वरुड मोर्शीमध्ये किंवा सालबर्डी पट्ट्यामध्ये छोटी साईज आहे, एकदम याच्या अर्धी साईज आहे. आणि इथे बघा, इथे एकदम मोठा निंबूपेक्षा मोठा साईज येत आलेला आहे आणि पूर्ण ॲव्हरेज फळ आहेत आणि कुठल्या प्रकारचं डॅमेजेस नाही आहे, तर पूर्ण फळं एक नंबर झालेले आहे. तुम्ही कसं म्हणजे तुम्ही शेत बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की जसं आपण जे ट्रीटमेंट केलं तुम्ही तुम्हाला जो रिझल्ट मिळाला तो बाकी शेतकऱ्यांनी करायला पाहिजे किंवा बाकी ज्या त्यांना काय उद्देश देऊ शकता तुम्ही?
मी शेतकऱ्याला सांगतो की अ, गौरव तायवडे सरांचा आहे ना ह्या संत्रा क्षेत्रामध्ये ना खूप मोठा अभ्यास आहे. तर मी म्हणतो प्रत्येकाने ना, प्रत्येक संत्रा शेतकऱ्यांनी ना, प्रत्येकाने त्यांना व्हिजिट कॉल करा आणि आपल्या बागेवरती व्हिजिटला बोलवा. ते ते तुम्हाला आहे ना योग्य मार्गदर्शन करतील आणि तुमचा माल आज अ, भरपूर डबल माल काढून देतील याची ग्वाही मी तुम्हाला देतो. कारण माझ्या बागेत तसे झालेलं आहे आणि यापूर्वी ना खूप कमी माल निघायचा.
मागल्या वर्षी किती निघाला माल?
मागल्या वर्षी मालच नाही निघाला, उगाच थोडा निघाला, अ, तरी पाच सहा टन.
तरी किती टन अंदाजे? आणि आता एकदम आपण तीस टनावर पोहोचलाय.
अ, आपण एकदम मॅनेजमेंट तशी झाली ना सर, तुम्ही मॅनेजमेंट केली त्याच्यामुळं बागाची किपिंग क्वालिटी एक नंबर झाली.
हा सर, बरोबर. आधी खर्च किती करायचा, आता किती खर्च आहे?
अ, खर्च तेवढाच होता जवळजवळ, पण ते नको त्या गोष्टी पडत होत्या तिथे. आता ज्या पाहिजे त्याच गोष्टी पडतात, त्याच्यामुळे अडचण येत नाही.
बरं शेतकरी मित्रांनो, आपण काही जादू नाही केली आहे. खत जमीननुसार खत नियोजन केलं, किडीनुसार फवारणीचं नियोजन केलं, त्यामुळे इथे हा खूप खूप मोठा असा बदल दिसून दिला आलेला आहे. आणि इथे सगळ्यात मोठा विषय काय, यांनी पण शंभर टक्के दिला, म्हणजे यांनी वेळ दिला बागेला. म्हणजे आज जर म्हटलं फवारणी करायची तर फवारणी केली, त्यानुसार खतं टाकल्या गेले, त्याच्यामुळे हे रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के दिसतंय. तर कमीत कमी आज जर विचार केला मृगबहाराचे रेट या टायमाला जवळपास हा माझ्या हिशोबानं जानेवारी एंडपर्यंत हा माल येईल. जानेवारी एंडला कमीत कमी सत्तर रुपयापर्यंत तरी ॲव्हरेजली रेट राहील. तर आज विचार केला सात ते एकवीस म्हणजे तीनशे साडेतीनशे झाडामध्ये बाग फुटल्यानंतर वीस लाखापर्यंत उत्पन्न दादाभाऊंना यांना होणार असं अपेक्षित आहे मला. पण ॲव्हरेजली कमी जर रेट आला तर दीड पंधरा लाखापर्यंत उत्पन्न हंड्रेड पर्सेंट होणार हे आपल्याला दिसून येत आहे. किती क्षेत्र गुंतलेलं आहे याच्यामध्ये?
हे दोन एकर आहे.
दोन एकर क्षेत्रामध्ये कुठलंच पीक तुम्हाला एवढ्या प्रमाणात उत्पन्न देणार नाही. म्हणून संत्र्याला ना थोडं त्याच्यानुसार जर व्यवस्थित जर नियोजन केलं ना तर तुमच्या इथं हमखास असा उत्पन्न होईल. ॲव्हरेजली क्लायमेट कमी जास्त राहील, काही अडचण येत राहणार, कारण हा संत्रा पीक थोडा वेळ घेतो नियोजन म्हणजे डेव्हलप व्हायला, त्याला वेळ द्यावा लागेल. तुम्ही म्हणत असेल की आताच आपण याला फवारणी करून आणि नवीन याच्यामध्ये चमत्कार घडणार, असं होणार नाही, तर टाईम लागतो.
टाईम लागतो.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे संत्राविषयक सक्सेस व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.